करू.
सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये कोथिंबीर, खोबरं, लसूण, अद्रक पेस्ट करून घेतलेली आहे. टमॅटो, कांदा बारीक केलेला आहे आणि दोनदा मिक्सरमध्ये मटकी फिरवून घेतलेली आहे. आता तेल घडे कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि या तेल गरम झाल्यानंतर ना यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे मोहरी आणि कढीपत्ता अवेलेबल असला तरी पण तुम्ही टाकू शकता. आणि यामध्ये परत आपण बारीक केलेले कोथिंबीर, अद्रक, लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. याला सोनेरी कलर येऊपर्यंत आपण बा तळणार आहोत, गरम करणार आहोत आणि असं सोनेरी कलर येऊपर्यंत चांगलं फ्राय करून घ्या. तुम्हाला आमची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब पण करा. आणि आपलं चांगलं भाजलेलं आहे लसूण अद्रक सगळी पेस्ट, तो परत कांदा टाकून घेतलेला आहे. हा पण आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. माझ्या मुलीला ही रेसिपी खूप आवडते, त्यामुळे मी ही रेसिपी केलेली आहे. आणि यामध्ये परत टोमॅटो टाकून घेणार आहोत. याला पण तेल सुटूपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि यामध्ये फ्राय झाल्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. आणि आपलं आता फ्राय होतच आलेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. छान असं फ्राय हो जात होत आलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसारच मीठ टाकायचं आहे. परत आपल्याला गरम मसाले आणि काळ तिखट आणि तुमच्याकडे जो काय पावभाजी मसाला वगैरे असेल तो पण टाकू शकता. आणि यामध्ये आमच्या इथं भरपूर तिखट चालतं, त्यामुळे मी भरपूर तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याला व्यवस्थित फोडून घ्या, हा गच खडे होते काळ्या तिखटाचे. आणि याला व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता आपला मिक्स झाला आहे मसाला. आपण यामध्ये मटकी बारीक केलेली टाकून घेतलेली आहे, ही पण आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आणि मटकीचे भांडे आपण जरा पाणी ओतून त्यातली मटकीचं विसरून ह्यात टाकणार आहोत पाणी आणि असं व्यवस्थित हलवून घेणार आहोत आणि मगच टाकणार आहोत पाणी. असं आपण हा हलवून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता यामध्ये ते पाणी टाकणार आहोत मटकीचे आणि असं हलवून घेणार आहोत असं मस्त. आणि याला शिजवू देणार आहोत. अशी आपली झाली मटकीची भाजी. कशी वाट.